आमचे आदरणीय आमचे नेते, आमचे साक्षात विठ्ठल माझ्यासाठी आदरणीय प्रमोद हिंदूराव साहेब यांचा आज वाढदिवस आहे आणि आजचा जो आनंद आहे, म्हणजे वाढदिवस बघा किती मोठा आहे की आज साक्षात लक्ष्मी आपल्या घरामध्ये आली आणि नवऱ्या दिवशी साहेबांचा एवढा वाढदिवस, असं भाग्य लागतं की हे कुणालाही काही भेटत नाही. आणि मी खरं सांगतो, ईश्वर जर प्रार्थना करतो आई दुर्गा मातेशी की आमच्या साहेबांना असं आमचं प्रेम राहू द्या आणि आमच्या साहेबांना सेंचुरी पुरी मारू द्या, बस हे प्रार्थना करतो, साहेबांचं आपलं पुरं होऊ द्या.
महामान्य महामानवाला अभिवादन. आमचे महाराष्ट्राचे नेते, महाराष्ट्राचे उपाध्यक्ष, माननीय चेअरमन, सिडकोचे माजी चेअरमन प्रमोदजी हिंदूराव साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त सर्व जमलेल्यांचं प्रथम मी स्वागत करतो आणि आमच्या कल्याण जिल्ह्याच्या वतीने आमचे भावी आमदार उदयजी जाधव, आमचे भावी नगरसेवक आहेत, साठे आहेत, फुल्लारे आहेत, ते सर्व उपस्थित आहेत कल्याणच्या जिल्हे कल्याण जिल्ह्याच्या वतीने आणि माझ्या राष्ट्रवादी कल्याण जिल्ह्याच्या वतीने प्रमोदजी हिंदूराव साहेबांना लाख लाख शुभेच्छा.